अपघातग्रस्त कुटुंबाची माजी जिल्हाप्रमुख सुयोग भोयर यांनी घेतली भेट, दोषी टोल कंपनीवर कारवाईची मागणी. पडोली येथील रस्त्यावरील खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातात प्राण गमावलेल्या स्वर्गीय प्रदीप तपासे यांच्या कुटुंबाची भेट माजी जिल्हाप्रमुख कामगार सेना सुयोग भोयर यांनी आज घेतली. यांच्या मागे पत्नी, दोन मुली आणि वृद्ध पालक असा परिवार आहे. घरचा एकमेव कमावता व्यक्ती गेल्यामुळे कुटुंब अडचणीत सापडलं आहे. भोयर यांनी टोल कंपनीच्या गलथान कारभारामुळेच हा अपघात घडल्याचा आरोप केला असून कंपनीवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व कंत्राट रद्द करावे अशी मागणी केली. दोषींवर कारवाई होईपर्यंत शांत बसणार नाही असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. सुवर्ण भारत, राजेश येसेकर, तालुका प्रतिनिधी, भद्रावती.
नमस्कार मित्रांनो, मी चंद्रपूरला तपासे यांच्या घरी आलेलो आहे. अ, चंद्रपूर नागपूर महामार्गावरील ज्या खड्ड्यांमुळे अपघात झालेला होता आणि ज्यामध्ये अ, म, जे खड्डे झाले त्यामुळे जे अपघात होत होते त्या संदर्भात आम्ही त्या टोल टॅक्सला आम्ही कंपनीला आम्ही निवेदन दिलं होतं की ए, आठ दिवसामध्ये हे खड्डे बुजवा, अन्यथा नवव्या दिवशी आम्ही तुमचं टोल टॅक्स बंद करू. त्यांनी त्या अ, पत्राची दखल घेऊन दुसऱ्या दिवशी ते डागडुजी करणं त्यांना चालू केलं आणि डागडुजी केलं म्हणजे आम्ही काही त्यांच्या आता आभार मानासाठी आम्ही इथं आलो नाही, पण महत्त्वाचा विषय हा आहे की ते जर डागडुजी जर अगोदर जर केली असती, आमच्या निवेदनाच्या अगोदर जर केली असती तर आज हे जे परिवार बसलेला आहे हे तपासे भाऊजात, आज त्यांच्या डोक्यावरून जे वडिलांचं छत उडलं, एका आमच्या ताईच्या डोक्यावरून आमच्या भाऊचं छत हो- उडलं, ते उडलं नसतं. आज ते भाऊ यांचे वडील आज आपल्याला तर जिवंत दिसले असते. आज निस निव्वळ यांच्या हलगर्जीपणामुळे, या टोल कंपनीच्या न- दुर्लक्षपणामुळे ह्या अपघात झाला आणि यांच्या यांचे वडील, यांचे पती आज या या घरी नाही आहे, मरण पावले. तर या गोष्टीला जबाबदार कोण आहे? आज या मुलींचं शिक्षण आहे, आज या लहान लहान मुली आहे, यांना आज वडिलांचं छत्र पाहिजे होतं, जे आज छत्र नाही राहिलं ते त्याला जबाबदार हे संपूर्ण अ, हे टोल कंपनी आहे. मित्रांनो, आपण कार घेतो, गाडी घेतो, मोठ्या प्रमाणात आपण रोड टॅक्स भरतो, जीएसटी भरतो, इन्कम टॅक्स भरतो, सर्व झाल्यानंतर टोल टॅक्स सुद्धा भरतो. ते भरून सुद्धा जर आपल्याला सुरळीत रस्ते भेटत नसेल तर जिम्मेदार त्याला आपण नाही आहोत, ते कंपनी आहे, ते कंपनी आहे. आज जे काही यांच्यासोबत घडलं ते सर्वस्व जिम्मेदार. गड्डे का बरं भरत नाही? तर पाऊस खूप चालू आहे, पाऊस झाल्यानंतर आम्ही तो गड्डे भरू, अशा प्रकारच्या म- म्हणजे अं, अशा प्रकारचे स्टेटमेंट ते देतात. वर्षभर तुम्ही आमच्याकडून टोल टॅक्स घेता, दोन महिने तुम्ही आम्हाला सुरळीत रस्ते देऊ शकत नाही, मग कशाला लावता टोल टॅक्स? कोणत्या कोणत्या कामाचा? लोकप्रतिनिधी एवढे रोज तिथून त्या नागपूर रोडवर जातात, त्यांना सुद्धा ते दिसत नाही. दहा वेळा आरटीओची गाडी तिथून फिरते, लोकांच्या छोट्या छोट्या कागदपत्रासाठी त्यांना दंड ठोठवते, त्यांच्या गाड्या सील करतात. जोपर्यंत यांना त्यांना यांना ते पूर्ण ते भरपाई मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. गुरुवारी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात चाललेलो आहे निवेदन द्यासाठी आणि त्या कंपनी विरुद्ध मनुष्यवधाचा गुन्हा दाखल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही शांत राहणार नाही. असे अनेक प्रकरण माझ्याकडे आलेले आहे आणि जिथपर्यंत माझा आवाज जातो आहे, जिथपर्यंत होऊ शकते तिथपर्यंत त्या सर्वांनी या मोहिमेत सामील व्हा आणि आम्हाला साथ द्या, जेणेकरून यांच्यासारख्यांचे समोर समजा कोणाचे अपघात व्हायचे ते टळल. बस एवढंच बोलतो मी. ताई, आपल्याला काही बोलायचं याच्याबद्दल?
हो, माझं म्हणणं असं आहे, आज रोड चांगला असता तर माझे पती गेले नसते आणि ह्या मुलींची जबाबदारी माझ्यावर आली नसती. म्हणून याच्यापुढे कोणत्याही परिवारावर अशी परिस्थिती नाही यावं यासाठी तुम्ही रोड चांगले करावे आणि अशी परिस्थिती कोणावर यावे नाही अशी माझी इच्छा आहे.